इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण हळदी कुंकू, तिळगुळ देऊन आणि पतंग उडवून देखील साजरा केला जातो. पण त्याबरोबरच या सणाला सुगडं पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. या थंडीच्या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटांमध्ये किंवा मातीच्या बोडख्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच आपण सुगडं पूजन म्हणतो. ही जी मातीची बोडके आहेत तर काही ठिकाणी याला खण म्हणतात, काही जण मातीची बोडकी म्हणतात, काही जण सुगडं पण म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगडं पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याबरोबरच हे सुगडं कधी पूजायचे, भोगीला की संक्रांतीला, या खणाची पूजा कशी करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा सुगडाचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसाचा चालतो. पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी करिदिन म्हणजे किंक्रांत. अशा प्रकारे तीनही दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. पण तसा तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करता येतो आणि किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांना कधीही बोरनान घालता येतं. तर आता sugad pujan कधी करायची, तर आपल्याला भोगीच्या दिवशी सुगडं किंवा हे खण खरेदी करायचे आहेत. प्रत्येक भागामध्ये ही पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडे आमच्या पद्धतीने sugad pujan कसं केलं जातं हे दाखवणार आहे. सुगडं म्हणजे अशी लहान मातीची बोडकी असतात. बऱ्याच भागांमध्ये याला खण म्हणतात आणि संक्रांतीच्या दिवसामध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही जण असे रंगाचे खण घेतात तर काही जण काळ्या रंगाचे, कोणी तांबड्या मातीचे खण घेतात. तुम्ही दरवर्षी कोणते सुगडं वापरता तसेच सुगडं आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहे. मात्र लक्षात ठेवा, आपण बाजारातून सुगडं किंवा खण खरेदी करत असताना ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. खरेदी करण्यापूर्वीच व्यवस्थित बघायचं, ते कुठेही चिरलेले, तुटलेले, फुटलेले, टवके निघालेले असं अजिबात आपल्याला ते खण घ्यायचे नाहीत. कारण असे तुटलेले फुटलेले खण ना ते आपल्यासाठी चांगले नसतात असं म्हणतात. त्यामुळे आपण ते आतून बाहेरून व्यवस्थित चांगले बघूनच घ्यायचे आहेत. बाजारातून आपण सुगडं खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला त्या खणांची, त्या सुगडांची पूजा करायची असते. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये थोडे तीळ आणि तांदूळ टाकायचे, थोडे साखरेचे तिळगुळ टाकायचे आणि मगच आपल्याला ते खण किंवा सुगडं घरी घेऊन यायचे आहेत. हे खण खरेदी करायला जातानाच आपल्याला हळदी कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ घेऊन जायचे आहेत आणि खरेदी केल्यानंतर त्याची तिथेच पूजा करायची आहे आणि मग हे खण घरी घेऊन यायचे आहेत. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी आपल्याला हे नवीनच खरेदी करायचे आहेत आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. सुगडं काही जण भोगीच्या दिवशी पुजतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पुजतात. तर आपण हे सुगडं भोगीला खरेदी केले आणि पुन्हा आणून घरी स्वच्छ धुतले तर पुन्हा आपल्याला एका ताटामध्ये ठेवून त्या सुगडांना हळदी कुंकू लावून त्यामध्ये तीळ, तांदूळ, तिळगूळ टाकायचे, त्यावरती झाकून ठेवायचं आणि संक्रांतीच्या दिवशी आपल्याला त्यामध्ये ओसा भरायचा आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे, कारण संक्रांतीचा सण हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी जर आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर सूर्यदेव प्रसन्न होतात. सूर्याला नमस्कार केला तर निरोगी आरोग्य लाभतं, उत्तम तेजाची प्राप्ती होते, दीर्घायुष्य मिळतं. त्यामुळे आपण या दिवशी सूर्यदेवाची आधी पूजा करायची आहे आणि त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करायची आणि मग आपण सुगडं पूजा करू शकतो. आपल्या देवघराजवळ जागा असेल तर आपण हे सुगडं तिथेही मांडू शकतो, नसेल तर मग वेगळ्या ठिकाणी एका पाटावरती तुम्ही ही पूजा मांडू शकता. पाट मांडून त्यावर ती नवकोर वस्त्र टाकायचं. सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा. मी इथे दिवा लावून घेतला आहे. दिव्याची पूजा करून घेतली. दिव्याला मनोभावे नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. त्यानंतर आपल्याला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना मी आधीच अभिषेक करून घेतला आहे. पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यांची पण हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः एखादा असा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुम्ही जर ही पूजा देवघराजवळच करताय तर मग आधी आपण देवाला दिवा लावलेलाच असतो, गणेश पूजन पण केलेलं असतं, त्यामुळे डायरेक्ट सुगडं पूजन केलं तरीही चालू शकतं. तुम्ही पाहिलं असेल की आधी आपण सुगडं हे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर चौरंगावरती मी थोड्या थोड्या अशा तांदळाच्या लहान लहान राशी घातलेल्या आहे 5. आणि आपण जे धुतलेले सुगड आहेत त्यांना हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत किंवा फक्त हळदी कुंकू लावलं तरीही चालू शकतं. हे खण किंवा सुगडं खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे 5 सुगडं आणि 1 पंती खरेदी करायची आहे. 5 सुगडं मिळून 1 खण असं म्हणतात. जर तुमच्या घरामध्ये 2 सुवासिनी असतील तर 10 सुगडं म्हणजे 10 अशी मातीची बोडकी.
आणि 2 पंत्या खरेदी करायच्या आहेत. याला 2 खण असं म्हणतात. काही जण 7 पण सुगडं घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून, किंवा काही जण या 5 पैकीच एकच तुळशीजवळ ठेवतात, एक देवीजवळ ठेवतात, किंवा काही जण तुळशीची वेगळीच सुगडं घेतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ही पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण लगेच ही पूजा करू शकतो, अगदी 5 मिनिटात होते. तर मी सर्व सुगडांना अशी हळदी कुंकाची बोटं लावून घेतली आहे. तांदळाच्या प्रत्येक राशीवरती हळदी कुंकू वाहून आपण असं एक सुगडं त्यावरती ठेवायचं आहे. आणि ही असते पंती. या पंतीला पण आपण हळदी कुंकू लावून घेतला आहे. आणि सर्वात आधी आपल्याला ह्या प्रत्येक सुगडामध्ये ना थोडं थोडं तीळ टाकायचं आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी त्यामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर मग तिळगुळ किंवा याला हलवा पण म्हणतात किंवा साखरेचे तिळगुळ, तर ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. मी इथे तिळगुळाचे लाडूसुद्धा याच्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर यामध्ये आपण या दिवसांमध्ये जी पिकं निघतात त्या सर्व फळभाज्या यामध्ये घालायच्या असतात. इथे मी घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोरं, ऊसाचे तुकडे आणि मी इथे हरभऱ्याचे गाठे घेतलेले आहे. म्हणजे हरभऱ्याचे गाठे जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. अजून तुम्ही त्याबरोबर वांग, गव्हाच्या ओंब्या, तुमच्या भागामध्ये जे साहित्य घातलं जातं ते घालू शकता किंवा एखादं साहित्य कमी असेल तरीही चालू शकतं. संक्रांतीच्या दिवसामध्ये हे साहित्य आपल्याला सहज मिळून जातं, तुम्ही ते घेऊ शकता. तर मी एक एक करून असं सर्व सुगडं साहित्य यामध्ये भरून घेते. सुगडं आपल्याला असं सर्व साहित्यांनी गच्च भरून घ्यायचं आहे. तुम्ही हे सुगडं असं ताटामध्ये पण पूजू शकता किंवा पाटावरती असे मांडले तरीही चालतील. आणि अजून एक सोपी पद्धत सांगायची म्हणजे ताटामध्ये तुम्ही जे काही आता वाण घेतला आहे, बोरं, ऊस, गाजर, हरभरा, हे जे सगळ्यांचे बारीक तुकडे करायचे, त्यामध्येच थोडे तीळ आणि तांदूळ टाकायचं आणि ते सगळं मिक्स करून सुगडांमध्ये भरायचं. त्यामुळे सुद्धा सुगडं व्यवस्थित गच्च भरले जातात. छोटे छोटे तुकडे केले की ते सर्व सुगडांमध्ये सहज भरता येतात. पण या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दिसावं यासाठी मी एक एक साहित्य असं घातलेलं आहे. आणि हे जे वाण आहे किंवा जो ओवसा बनवलेला आहे ना आपण सुगडांमध्ये भरण्यासाठी सर्व भाज्या, तर ते थोडंसं जास्तीचं करायचं, कारण आपण ते थोडं देवांना पण वाहायचं असतं. आणि त्याचबरोबर आपल्या घरी ज्या महिला येतात हळदी कुंकवासाठी त्यांच्या ओटीमध्ये पण घालायचं असतं, त्यामुळे थोडं जास्तीच करायचं. संक्रांतीच्या दिवशी घरातील देवांना आणि गावच्या मंदिरातील देवांना तीळ आणि तांदूळ वाहण्याची पण परंपरा आहे आणि देवींना आपण हे वाण पण वाहायचं असतं. अशा प्रकारे सर्व सुगड भरून झाल्यावर पंतीमध्ये तीळ तांदूळ टाकल्यावरती प्रत्येक सुगडाला पंतीला हळदी कुंकू लावायचं आहे. महिलांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. सर्व सुगड्यांवरती थोड्या अक्षता वाहायच्या.
फुलं वाहायची, नाही वाहिली तरी चालतील. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना याबद्दल फारशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच उपयोगी असणार आहे. शेवटी आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या किंवा पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोळाधोळाचे पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणी मी तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवत आहे. साखरेचा हलवा संक्रांतीच्या दिवशी अनेक सुवासिनी स्त्रिया आपल्या जवळपासच्या मंदिरात, शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा राम सीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथेच हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. अशा प्रकारे सर्व सुगडांची पूजा करून घेतल्यावरती मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सर्वांना सूर्यासारखे तेज आणि उत्तम आरोग्य लाभावं, पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर एका नव्या कोऱ्या कपड्याने आपल्याला हे सुगडं किंवा खण झाकून ठेवायचे आहेत. आपल्याकडे जे काही आहे ते उघडे पडू नये, आपलं वाण वसाल जगाला दिसू नये, आपल्याकडे ते सदैव टिकून राहावे म्हणून अशी झाकून ठेवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपलं वाण उघडं पाडायचं नाही, जगाला दाखवायचं नाही, असं यामागचं काही कारण आहे. आपण पंथीमध्ये जे तीळ तांदूळ गुलाल ठेवलं होतं ते आपल्याला ओवसायला जाताना बरोबर न्यायचं आहे संक्रांतीच्या दिवशी आणि त्यांनी स्त्रियांना ओवसायचं आहे. आपण ओवसायला जाताना जे ताट बरोबर नेतो त्यामध्ये हळदी कुंकू तिळगुळ असतं, त्याबरोबरच आपण यामधील 2 सुगडं आणि एक पंती ठेवायची असते. ते सुगडं आपल्याला झाकून ठेवायचे आहेत रुमालाने ताटामध्ये सुद्धा आणि पंतीमध्ये जे तीळ तांदूळ आहे त्याने ओसायचं आहे. काही जण मंदिरामध्ये ओसायला जाताना सुगडं पण दान केले जातात, तर तसं पण तुमच्याकडे पद्धत असेल तर करू शकता. किंवा काही जण आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये सुद्धा सुगडं किंवा ओवसा घालतात, तर हे सुगडं तुम्ही तुम्हालाच ठेवून त्यातील फक्त वाण किंवा आपण जे शिल्लक ठेवलेला ओवसा असतो ते जरी स्त्रियांच्या ओटीमध्ये घातलं तरीही चालू शकतं. सुगडं तुम्ही तुमच्या जवळच ठेवू शकता. अशा प्रकारे ओसायला जाताना आधी देवघरातील देवांना वसायचं, नंतर विठ्ठल रुक्मिणीला आणि घरातील तुळशीला ओसायचं. सर्व ठिकाणी आपण थोडं थोडंसं जे वसावान बनवलेलं आहे ते पण ठेवायचं. नंतर आपण ज्या मंदिरात वसायला जाणार आहोत त्या देवीला वसायचं, त्या देवीला पण वसा ठेवायचा आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना वसायचं. आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांना नमस्कार करायचा आणि अजूनही वाण वसा उरला असेल तर हळदी कुंकवासाठी आपल्या घरी जेव्हा स्त्रिया येतात त्यांच्या ओटीमध्ये हे घालायचं. काही जण यातीलच एक सुगडं तुळशीला अर्पण करतात, काही जण देवाला अर्पण करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आमच्याकडे फक्त तुळशीला हळदी कुंकू लावून तीळ तांदूळाने वसलं जातं आणि जो काही वसा आहे तो तुळशीमध्ये ठेवला जातो. फक्त जो जास्तीचा ओवसा बनवलेला आहे तो स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचा. या सुगड्यांमधील ओवसा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा दान पण करू शकता. हे सुगडं आपण ठेवले तर दुसऱ्या कारणांसाठी सुद्धा वापरू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला sugad pujan कसं करावं याबद्दलची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.